News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
शंकराचार्यांच्या भूमिकेचा निषेध केला, शंकराचार्यांचा निषेध केलेला नाहीये. बावीस जानेवारी रोजी राम मंदिराचं जे जीर्णोद्धार होतोय किंवा प्राणप्रतिष्ठापना होते किंवा आपलं अपमानाचं उक्त फेडलं जात आहे, अपमानाचा जो प्रतिशोध घेतला जात आहे, भारतीय भारतामध्ये भारतीयत्व कलंकित करण्यात आलं होतं, ते धुवून काढण्यात येत आहे, त्याच्या आड कुणी येऊ नये आणि मुहूर्तशास्त्राचा पडदा घेऊन, मुहूर्तशास्त्राची आड घेऊन हे ढोंग किंवा हे स्वांग रचू नये. आपल्या अहंकाराची तुष्टी करण्यासाठी राष्ट्राच्या हितासाठी होत असलेल्या पवित्र कामाला, कार्याला कुणीही खोडा घालू नये. आणि मग त्याच्यात शंकराचार्य असो किंवा अजून कोणी असो, जे चुकीचं आहे, जे आमच्या सत्सद्विवेक बुद्धीला पटत नाही, कारण मुहूर्त ज्यांच्या माध्यमातून काढला गेलेला आहे तेही शंकराचार्यांच्या योग्यतेचेच विद्वान पंडित आहेत, धर्ममार्तंड आहेत, गणेश शास्त्री द्रविड नावाचे एक महापुरुष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखालच्या विद्वान पंडितांनी काढलेला हा मुहूर्त आहे. त्यामुळे मुहूर्तशास्त्रावर वातंग निर्माण करून भारतीयांमध्ये या उत्सवाविषयी, या आंतरराष्ट्रीय जागतिक दर्जाला ख्याती पावलेल्या भारतीयांच्या संयम, धैर्य, शक्ती आणि भक्तीचं प्रतिनिधित्व करणाऱ्या राम मंदिराची प्राणप्रतिष्ठापना होत असताना त्याला कुठच्या तरी निमित्ताने विरोध करणं किंवा आपल्या अहंकाराची तुष्टी करणं हे कुठच्याही साधू संत भगवाधारीला शोभत नाही आणि ते करू नये. शुक्राचार्यांची भूमिका शंकराचार्यांनी वठवू नये.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.